नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण ज्या लाडक्या बहिणींना नववा हप्ता अजूनपर्यंत मिळालेला नाही तर तो नववा हप्ता नेमका कधी मिळणार आहे, तर याबाबतची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला कळेल की मार्चचा हप्ता कधी मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, बारा मार्च पर्यंत लाखो लाडक्या बहिणींच्या खात्यावर लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेले आहेत. त्यामध्ये साधारणतः फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचे मिळून रुपये तीन हजार जमा झालेले आहेत. परंतु अनेक अशा लाडक्या बहिणी आहेत की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत फेब्रुवारी किंवा मार्चचा हप्ता जमा झालेला नाही. त्यामुळे त्या वेळोवेळी या संदर्भात कॉमेंट्स करत आहे आणि विचारत आहे की आमच्या खात्यावर मार्चचा हप्ता कधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मार्चचा हप्ता जमा झालेला आहे, परंतु होऊ शकते काही लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांना अजून हे पैसे मिळालेले नाही. तर त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता बघूया आपण की आपल्याला मार्चचा हप्ता कधी मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे आणि विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिलेली आहे की आज पंधरा मार्च आहे आणि आज शेवटचा दिवस आहे की आज सकाळी अकरा वाजेपासून सायंकाळी आठ वाजेपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावर मार्चचा हप्ता रुपये पंधराशे जमा होणार आहे. म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत मार्चचा हप्ता मिळालेला नाही तर त्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावर आज हे पैसे जमा होणार आहे आणि आज नंतर हे पैसे जमा होणार नाही. मग ज्यावेळेस पुढचा दहावा हप्ता येईल त्यावेळेसच हे मागील पैसे पण जमा होऊ शकतात. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत मार्चचा हप्ता मिळालेला नाही तर त्यांच्यासाठी खुशखबर आहे. आणि आता आज दिवसभरात आपल्या खात्यावर या योजनेचे जे काही मार्चचे पंधराशे रुपये आहे तर ते जमा होतील. तर अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे जर लाडक्या बहिणींनो आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.